जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सातपुड्याच्या अतिदुर्गम भागातील बारीसुरगस येथील जिल्हा परिषदेची शाळा इमारत वर्ष उलटूनही दुरुस्त न झाल्याने विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून शिक्षण घ्यावे लागत असल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. गेल्या वर्षी पावसाळ्यात पडलेल्या इमारतीला वर्ष उलटले तरी इमारतीची कुठलीही दुरुस्ती करण्यात आली नसल्याने विद्यार्थ्यांचे आणि पावसाळ्यात हाल होत आहेत. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील बारी सुरगस येथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद मराठी शाळा असून शाळेची एकूण पटसंख्या 46 इतकी आहे, तर दोन शिक्षक कार्यरत आहेत. याबाबत गटसाधन केंद्र व शिक्षणाधिकारी कार्यालयात देखील शाळा दुरुस्तीचे प्रस्ताव सादर करण्यात आला असल्याचे शिक्षकांनी सांगितले. मात्र वर्ष उलटून देखील अद्यापपर्यंत शाळेची दुरुस्ती झाली नसल्याने विद्यार्थी जीव धोक्यात घालून शिक्षण घेत आहेत. इमारतीच्या दुरुस्ती अभावी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, तसेच दुसऱ्या दोन वर्ग खोल्याही गळक्या झाल्या आहेत. या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांनी स्वखर्चाने पावसाळा सुरू होण्याआधी ताडपत्री आणून दोन्ही खोल्यांवर टाकून तात्पुरती व्यवस्था केली आहे. मात्र सातपुड्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे त्याचाही फारसा उपयोग दिसून येत नाही. या एकाच वर्गखोलीत चारही वर्गातील विद्यार्थी जीव धोक्यात घालून शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण देण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण जाहीर करण्यात आले. मात्र एकीकडे अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या नशिबी अद्यापही योग्य अशा शालेय भौतिक सुविधाही उपलब्ध नाहीत. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होत असल्याचे दिसून येते. याकडे लोकप्रतिनिधी व शिक्षण विभागासह जिल्हा प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. सातपुड्यातील अतिदुर्गम भागातील बहुतेक जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्या पावसाळ्यात गळत असल्याचे चित्र आहे. अतिदुर्गम भागातील बारी सुरगस येथील जिल्हा परिषद मराठी शाळेची इमारत गेल्या वर्षभरापासून पडक्या अवस्थेत आहे. या शाळा इमारत दुरुस्तीसाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करूनही अद्यापपर्यंत दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या विद्यार्थ्यांच्या जीवाशी प्रशासन खेळ का खेळत आहे? यावरून शिक्षण विभागाची उदासीनता स्पष्ट दिसून येते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.